भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावपूर्ण परिस्थितीमुळे देशात युद्धाचे सावट पसरले होते. सीमेवर अनिश्चिततेचे वातावरण होते. अशा परिस्थितीत भारतीय सैन्यातील प्रत्येक जवान आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी तत्पर होता. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील बोर्डीगाव येथील रेखा इंगळे या देखील याच वीर जवानांपैकी एक. रेखा काही दिवसांच्या सुट्टीवर घरी आल्या होत्या. सुमारे 9 ते 10 महिन्यांपूर्वी तिला गोंडस बाळ झाले होते आणि ती त्याच्या बाललीलांमध्ये रमून गेली होती. कुटुंबासोबतचा प्रत्येक क्षण तिच्यासाठी अनमोल होता. मात्र नियतीला काहीतरी वेगळंच अपेक्षित होतं. अचानक सीमेवरील परिस्थिती इतकी गंभीर झाली की सुट्टीवर असलेल्या सर्व सैनिकांना तातडीने आपापल्या ठिकाणी रुजू होण्याचे आदेश आले. रेखाच्या मनात एक क्षण धास्ती निर्माण झाली. नुकतेच 10 महिन्यांचे झालेले तिचे बाळ, त्याला या परिस्थितीत सोडून ती कशी जाणार? त्याचे निष्पाप हसणे, त्याचे हळूहळू चालणे तिच्या डोळ्यासमोर तरळू लागले. एका बाजूला बाळाच्या भविष्याची चिंता होती, तर दुसरीकडे देशाच्या संरक्षणाचे कर्तव्य तिला साद घालत होते. रेखा सीमा सुरक्षा दलात बीएसएफ जवान म्हणून कार्यरत होती. 8 वर्षांच्या सेवेत तिने अनेक आव्हानांचा सामना केला होता. तिची बदली मार्च 2013मध्ये बीएसएफमध्ये झाली होती. त्यानंतर तिने पंजाब, पश्चिम बंगाल, त्रिपुरा यांसारख्या संवेदनशील सीमांवरही कर्तव्य बजावले होते. प्रत्येक वेळी तिने आपल्या प्राणांची बाजी लावून देशाचे रक्षण केले होते. यावेळी रेखा सुट्टीवर असताना तिला अचानक परत बोलावणे आले. बाळाला आणि प्रियजनांना सोडून जाणे तिच्यासाठी अत्यंत वेदनादायी होते. डोळ्यात अश्रू जमा झाले, पण तिच्या चेहऱ्यावर कर्तव्याची अटळ भावना स्पष्ट दिसत होती. एका भारतीय सैनिकासाठी देश सर्वोपरी असतो. रेखाने आपल्या लाडक्या बाळाला कुशीत घेतले, त्याचे मऊ गाल थोपटले. तिच्या आई-वडिलांचेही मन गहिवरले होते. त्यांनी रेखाला हिंमत दिली आणि तिच्या देशप्रेमाचे कौतुक केले. रेखाने त्यांना सांगितले की देशाचे संरक्षण करणे तिचे पहिले कर्तव्य आहे आणि तिला खात्री आहे की तिचे बाळ आणि कुटुंब सुरक्षित राहतील. जड अंतःकरणाने पण मजबूत इराद्याने रेखा निघाली. तिच्या मनात फक्त एकच ध्येय होते, आपल्या भारतभूमीचे रक्षण करायचे. गुजरातमध्ये बँकेत कार्यरत असलेल्या तिच्या पतीला तिने फोन करून परिस्थितीची माहिती दिली. त्यांनीही तिला आधार देत तिच्या निर्णयाला पूर्ण पाठिंबा दिला. अखेरीस रेखा आपल्या युनिटमध्ये परतली. हातात शस्त्र आणि मनात ज्वलंत देशभक्ती घेऊन ती सीमेवर तैनात झाली. तिच्या डोक्यात सतत तिच्या बाळाचा विचार होता, पण त्या विचारांना बाजूला सारून ती आपल्या मातृभूमीच्या संरक्षणासाठी सज्ज झाली. तिच्यासारख्या अनेक वीर जवान आपल्या कुटुंबाचा त्याग करून देशाच्या सीमेवर रक्षण करत आहेत.
त्यांच्या या बलिदानाला आणि शौर्याला आमचा सलाम. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.